आज प्रकाश दादाला वाटायला सुरेश कोणत्या धोरणातून?
त्याला ते पक्षी वेगळी भावना त्याने समोर आणली असं म्हणल्यामुळं साहेबाचं राजीनामा घेण्यात मागण्यात यावा असं.
हम्म. पण त्यांचं तिकडच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे, बाहेरच्या नेत्यांचं, सुरेश धस असतील किंवा बजरंग सोनवणे यांचं, की वाल्मिक कराड इकडे कोणाला दाबतात, कोणाला धमक्या देतात.
हम्म. हम्म. एकही गोष्टीचा मराठी समाजाला कुठलाही त्रास नाही.
हा, आता तुम तुमचं गाव कोणतं?
मी स्थानिक शिरसाळ्याचा आहे. माझं नाव अक्रम खान.
शेत. हम्म.
मी आम्ही साहेबाबरोबरच आज कमीत कमी वीस पंचवीस वर्षांना त्यांच्यासोबतच काम करतो.
हम्म.
साहेबासारखं आमच्या मतदारसंघाला लाभलेलं दैवतच नाही. असे कुणी बी येतात आणि उगा विनाकारण जातीवादीचं राजकारण साहेबाची उगा विनाकारण आमच्या परळी मतदारसंघाची व बीड जिल्ह्याची बदनामी करतात.
हम्म.
ह्या लोकांना राजकारणाशी जातीशी हे काही घेणं देणं नाही. संतोष देशमुखचं त्यांनी जे मुद्दा उचलून धरलेला आहे ते आज मुद्दा तेच तेच दिलं सोडून आणि जाती जातीमध्ये ते निर्माण करायला लागलेत की मग हे वंजारी समाजाचं मराठा समाजाला त्रास आहे, अमक्याला त्रास आहे, असं आमच्या मतदारसंघात काहीच नाही.
हम्म. हम्म.
सर्व समाज गोविंद गुन्ह्या गोविंद्याने इथं नांदत आहेत. मुस्लिम समाजाचा अगर सण असलं तर साहेब तिथून आम्हाला सणासाठी असे दान म्हणून किट पाठवून देतात गोरगरीब जनतेसाठी.
हम्म. हम्म.
इतर समाजाचं काही असलं तर साहेब त्याच्यावर लक्ष देऊन त्यांना ते सामान उपलब्ध करून देतात. अनेक गावात त्यांनी मराठा असो का वंजारी असो का मुस्लिम असो दलित असो सर्वांना त्यांच्या फंडातून न्याय देण्याचा हे करतात. वंजारी समाजाला कमी देतात परंतु इतर समाजाला ते जास्त वाटा त्या विकास फंडातून देत असतात.
हम्म.
म्हणून ते आमच्या मतदारसंघाचे ते दैवत आहेत और त्यांच्यावरच आज बोट उचल उचलण्यात येत आहे आणि त्यांचा राजीनामा मागत आहे. हे राजीनामा मागणार हे कोण ह्याला कळायला पाहिजे व राजीनामा कशासाठी मागायला तुम्ही?
हम्म.
साहेबाच्या ह्याच्यामध्ये काय चूक आहे का? अण्णाची काय चूक आहे का?
हम्म. हम्म.
विनाकारण त्यांचं नाव गोवण्यात येत आहे. हे राजकारण त्यांना कुणाचं तरी त्यांना हे आहे की ते साहेबासाठी ते आज जातीमध्ये तेढ निर्माण करत आहेत.
हम्म. हम्म.
म्हणून मी सांगतो की साहेब आमच्यासाठी.
ठीक आहे. अजून अजून एक प- इकडे स्थानिक अं, तु- तुम्ही सरपंच आहेत का?
हो.
कोण कोणतं गाव?
अ, मी पोहनेर गावचा माजी सरपंच आहे.
माजी सरपंच आहेत तुम्ही.
हां.
तुमच्या गावात कसं आहे लोकसंख्या?
अ, आमच्या गाव हा मराठा बहुलच गाव आहे आणि आदरणीय साहेब असतील, आदरणीय अण्णा असतील, ह्यांची विकासाची दूरदृष्टी जी आहे अ, ती पोहनेरमध्ये सुद्धा आदरणीय साहेबांनी आणि अण्णांनी भरपूर अशा प्र प्रकारचे विकास कामं केलेली आहेत.
हम्म. नाही, तुमच्या गावात तुम्ही आता म्हणलात की मराठा समाज त्यांच्या मागे आहे, हे आहे, पण आता जे संतोष देशमुख प्रकरण झालं त्याच्यानंतर सेंटिमेंट बदलल्यात ना इकडं?
हां. नाही, बिलकुल नाही.
हा.
अ, आमचा पूर्ण विश्वास आहे की आदरणीय अण्णा असतील, आदरणीय साहेब असतील, हे अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करू शकत नाहीत.
हम्म.
अशा प्रकारच्या कृत्य करणाऱ्यांना अण्णा आणि साहेब हे पाठीशी घालूही शकत नाहीत. त्याच्यामुळं आमचा आदरणीय अण्णांवरती आणि साहेबांवरती पूर्ण विश्वास आहे.
हम्म.
अं, तुमचं गाव अं, सांगा. हा, तु- तुमचं गाव कोणतं?
सिरसाळा उपसरपंच.
तुम्ही इथलेच आहेत, उपसरपंच आहेत.
हा, उप उपसरपंच फेरोज पठाण.
तुमचं नाव काय? बस पडत. तुमच्या इकडं एकंदरीत मतदारसंघाविषयी बाहेर भरपूर चर्चा, तुम्ही टीव्हीला रोज बातम्यात बघत असाल.
सिरसाळ्याची अं, सुरेश धसांना, अं, संदीप क्षीरसागर हे सिरसाळ्याची बदनामी मुद्दाम करायलेत आणि सिरसाळ्याला बदनाम करायलेत.
हम्म.
गायरानामध्ये भट्ट्या आहेत, गायरानामध्ये गाव आहे, गाव तर पहिल्यापासूनच गायरानामध्ये आहे, त्याच्यात काही शंकाच नाही आहे. परंतु अण्णा आणि साहेब सिरसाळ्यासाठी गोरगरिबासाठी म्हणून ते द्यायला तयार असतात. कधी गेलेत की बाबा दवाखान्याचा असू द्या, कुणाच्या राशनचा असू द्या, अं, आणि आपल्या सणाचा खुतब्याचा आमचे किटा पाठवून देतात. प्रत्येकाच्या सुखादुखात ते कधीही बी धावून हातभार लावतात ते.
हम्म.
आणि हे बाहेरचे जे लोक आहेत का आमच्या गावची रिकामी बदनामी करायला, काय घेणं नाही देणं नाही काय नाही, बदनामी करून गाव एक ह्याच्यावर आणायला हे करायले ते.
हम्म. हम्म. हम्म.
असं काही नाही. अण्णाचं सिरसाळ्यामध्ये असं कुणासोबत बी असं दादागिरीचं हे नाही, साहेबाचं नाही. आणि हे बदनामी करायले तर ह्यांना रोखायला पाहिजे बदनामी एवढं.
<clears throat> स्थानिक पुढारी येते. तुम तुमचं गाव सांगा, तुमचं नाव सांगा मला.
पोहनेर, विशाल श्रीरंग, उपसरपंच मी पोहनेरचा.
तुम तुमचं नाव काय?
विशाल श्रीरंग.
बर, आता परळीविषयी जी आहे एक आणखी गोष्ट आहे की इकडची जी राख आहे त्या राखेतनं वाल्मिक कराडांनी, धनंजय मुंडेंनी खूप संपत्ती कमवली किंवा ते इकडे खूप ब्लॅकमध्ये त्याचं सगळं करतात.
हा.
हे एक गेल्या दिवसापासून काही चर्चेत आहे, त्याच्या मागचं काय नेमकं?
नाही, राखेचं तर आमच्याकडे काही नाही बरं का इकडंच, पण आमचं गाव वाळूमध्ये आहे, गोदावरी नदी आमच्या गावाला.
हा. बर.
जे रोज वाळू वाप्या वाळू वाप्या चालतंय ते आमच्या गावाचाच विषय ते.
हम्म. हम्म.
पण आम्ही मी स्वतः तीन टर्ममध्ये ग्रामपंचायतमध्ये एक वीस बावीस वर्ष झालं साहेब अण्णा सोबत आहेत.
हम्म. हम्म.
या एवढ्या वर्षामध्ये एकही टिप्पर आजपर्यंत साहेबाचा तर विषयच नाही, पण अण्णाचं सिंगल कधी चाललेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे, आता गोदावरी काठच्या लोकांनी रीती काढली असेल, पण ही सर्व मराठा समाजानंच काढलेली, कारण आमच्या गावामध्ये कसलाच वंजारी समाजाचा माणूस नाही.
हम्म. हम्म. हम्म.
इकडच्या भागामध्ये वंजारी समाजच नाही आमच्या इकडं.
हा हा.
जे करते ते मराठा समाजाचेच लोक करतात. मग उगाच म्हणजे मराठा समाजाला बाजूला ठेवून पुन्हा वंजाऱ्याला हे केले त्यांनी.
बरोबर, हा.
आणि मराठा समाजाचे आमचे जे बाहेरचे पाहुणे आहेत, म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यातले असते, दुसऱ्या मतदारसंघातले असते, ह्यांचे कामं सुद्धा अण्णाकडे साहेबाकडे नेल्यानंतर त्यांनी प्राधान्यानं आमचे करून दिलेले आहेत त्यांचे कामं.
हम्म.
म्हणजे त्यांनी जातीवाद कधीच बघितलेला नाही आमच्यामध्ये.
हम्म. हम्म.
हा, व्यवस्थित म्हणजे सगळ्या लोकांनाही केले. मोठे मोठे डॉक्टर असतील, काय असतील मराठा समाजाचे, त्या डॉक्टरला आमच्या समाजाच्या काय माणसाकडून त्रास झाला असला तरी तिथे अण्णांनी त्यांना मदत केलेली.
पण ते परळीतले एवढे लोक बंदूक का घेतात? ते ते एक चर्चेत आलं होतं मध्यंतरी.
नाही, ते बंदूकचं नाही आता, आता ते सिक्युरिटी म्हणून हे केल्यानंतर ते कलेक्टर साहेबांचा विषय येईल ना आता साहेब.
पण कशाला सिक्युरिटी लागते?
हा?
पण सिक्युरिटी एवढी कशाला लागते इकडे? लय बंदुकीची चर्चा आहे परळीतल्या.
बंदुकीचा काही काही प्रमाणात आहे त्याच्या त्याच्या पुरतच. असं सामान्य माणसापाशी कुठं बंदूक आहे?
हम्म.
हे आरोप करायचे म्हणून करायला लागलेत काही.
हा.
आता आम्ही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झालं कुठं आता हे आमच्या इकडल्या भागात तुम्ही सांगा कुठं बी बंदूक दाखवा एखाद्या माणसापाशी बी, मी म्हणीन ते हे करायला तयार आहे.
काहीतरी असन कशी करते ना आरोप असे, काहीतरी असन ना त्याच्यात. हा. हम्म.
गाडी पिंपळगाव सर्कल असेल, शिरसाळा असेल, माझं गोविंद केशवराव कदम, ममदापूर.
तुम- तुमचं काय नाव? तुमचं गाव? ममदापूरचे तुम्ही.
हो.
तुमच्या गावात कसं मतदान झालं होतं, कसं ट्रेंड होता परळीत?
मतदान अं, लोकसभेला मायनस होत होतो आम्ही.
हा.
अं, बजरंग बाप्पाला लीड गेलती, पण अं, साहेबाला छत्तीस मताची लीड आहे.
हम्म. तर ताईंच्या विरोधात आहेत पण धनंजय मुंडेंच्या समर्थनातले तुम्ही.
नाही नाही, ब- साहेबाचं कसं आहे तुम्हाला सांगू का, आता एक साहेब समजा मंत्री आमदार आहेत, हे दोन हजार चौदाला साहेब पडले होते.
हम्म. हम्म.
पडल्यानंतर साहेबांनी मिटिंग घेतली होती.
हम्म.
साहेब म्हणले मी जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी तुम्हाला काहीच कमी पडू देत नाही.
हम्म. हम्म.
आणि आज बी अशी कंडिशन आहे. आमचं ते विषय सोडून द्या, आमच्या इथल्या काही मागासवर्गीय असते, काही मुस्लिम समाज असेल.
हम्म.
आता मुस्लिम समाजाचा एक दर्गा आहे आमच्या इथे.
हम्म.
कालच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाचे माणसं गेले, त्यांनी एका दुकानावरून उधार सामान घेऊन दिले. आता सामान पडलेलं तुम्हाला चला दाखवी तुम्ही बघायचं असलं
हम्म. हम्म. हम्म.
तर. रेतीचं म्हणते तर रेती रेती म्हणते, रेती हे सगळेच काढतात ना.
हम्म.
आता गंगाच्या गाव आता बांधकाम मला करायचंय, रेती काढावं लागेल ना.
हम्म. पण ते वाल्मिक कराड ते सगळे त्यांचे लोक.
काहीच नाही त्याचे, एक टिप्पर बी नाही, साहेबाचं बी काय नसते त्याच्यात.
हा. हा. आता हे त्यांना विचारतो, तुमच्या राखेचं लय मार्केट सध्या चर्चेत आहे, कसं आहे राखेचं रा- राजकारण इकडं नेमकं?
राखेचं राजकारण काही नाही इकडं तरी अ, राख ही नाव माझं नाव तुकाराम मदनराव आचार्य.
तुमचं मला नाव सांगा आणि गाव सांगा एकदा. हा.
मी सध्या सेवा सहकारी सोसायटीचा चेअरमॅन आहे आणि आचार्य टाकळीचा रहिवासी.
हम्म. बरं. हा, इकडचं राखेचं राजकारण लय चर्चेत आहे, त्याच्याविषयी वेगळ्या बातम्या तुम्ही बघितल्या असतील. नेमकं कसं आहे इकडं सगळं?
अ, राखेचं काहीच नाही इकडं.
हम्म.
इथं इ- आपले सिरसा परत वीटभट्ट्याचं प्रमाण आहे आणि इट वीटभट्ट्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे की राख तुम्ही घेऊन जा.
हम्म. हम्म. मग ती राख आता बंद केली ना उचलायची?
स्थानिक पुढारी यानं बंद केली वरच्या जिल्हा लेवलच्या बदनाम करण्यासाठी परिसरात.
हा हा हा. हम्म. पण त्या राखेतून ब्लॅक पैसा कमवणं वगैरे हे कसं आहे नेमकं?
ब्लॅक नाही, रा- राखेचं ब्लॅक पैसे कमवण्याचा विषय नाही की जे थर्मलच्या बाजूला गाव आहेत तिथं राखेपासून प्र- धोका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या हिशोबाने प्रशासनानं त्यांना सांगितले की राख उचलून विल्हेवाट लावा.
हा. बरं. हा. तुमचं तुमचं नाव सांगा मला काय?
विठ्ठल दराडे, औरंगपूर.
तुम्ही इथलेच, याच याच गटातले आहेत.
हो हो हो.
इकडं आहे का जातीवाद परळीत?
जातीवाद इथं काहीच जातीवाद इथं जात नाही, ते फक्त बाहेरचे लोक जातीवाद करतायत आणि इथं जातीवाद मानतात.
बीड जिल्ह्यात लय जोरदार जातीवाद आहे. हा. पण तुम्ही समर्थक आहेत त्यांचे म्हणून असं म्हणताय का?
समर्थ का म्हणून नाही यार.
कमेंट करतील बरं लोक खाली.
नाही नाही, काही जरी केलं तरी पण ह्या लोकांना तुम्ही बोललात ना, आता इथं काय एका जातीचा माणूस एक काय, इथं सर्व जातीची माणसं आहेत ना.
हा. हा. हम्म.
आज तुम्हाला जे बोलायले ते सर्व जातीची माणसं आहेत, जातीवाद काही नाही.
हम्म हम्म हम्म.
हे बाहेरचे लोक असे बोलतायत फक्त.
हम्म. आणि <clears throat> ते पोलीस पण आले, त्यांना वाटतं काहीतरी झालंय, त्यांना कोणतरी सांगा, कारण इथं गर्दी जमली. तर तुमचं मला नाव सांगा. अं,
चंद्रकांत कराड, तपोवनचा सरपंच मी.
बर, तुमच्या गावात काय परिस्थिती आहे सर? आता तुम्ही तर समर्थनातच बोलणार, तुम्ही कराड आहेत म्हणल्यावरती.
गाव
पण इकडचं जे- हा?
निर्मळांचे घ्या सर.
बरं, तुम्ही तुम्ही सांगा. हा, इकडचं तुमचं शे- गाव कोणतं मला सांगा, नाव सांगा.
मी हिवरा गोवर्धन गावचा रहिवासी, साहेबांचा अ, कार्यकर्ता आहे आणि नितीन मधुकर निर्मळ मराठा समाजातला आहे.
हा. बर, तुमचं या भागामधल्या मराठ्यांना खूप त्रास आहे धनंजय मुंडेंच्या समर्थकांचाच, अशी एक चर्चा मीडियामध्ये आहे खूप दिवसांची.
जिथं तुम्ही आज हे इंटरव्ह्यू घ्यायला आहात किंवा हे स्टोरी हे करायला आहात, ते सिरसाळा सर्कल आहे. इथं बहुसंख्य गावं हे मराठा समाजाचे आहेत, मराठा बहुल आहेत. आमच्या प्रत्येक गावामध्ये पंकजाताईला लीड आहे आणि आम्ही ते स्वखुशीनं आणि आ- आम्हाला ने नेतृत्व आवडतात म्हणून आम्ही पंकजाताईला लीड दिली. आम्ही धनुभाऊलाही साडेतीनशे मताची लीड दिली आणि जसा काही प्रचार इतर मतदारसंघामध्ये व्हायलेला आहे तसा काही प्रकार इथं नाही.
हम्म. हम्म.
राहिला प्रश्न जातीवादाचा, तर मला असं वाटतं की दैवत फक्त आमचं एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
हम्म. हम्म.
त्यानंतर आमचं दैवत आहे अ, की अ, राष्ट्रसंत आमचे भगवान बाबा यांनी आम्हाला असं शिकवण दिलेलं आहे की भेदाभेद अमंगळ, म्हणजे माणसा माणसामध्ये भेद नाही करायचा.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांना अठरा पगड जातीला सोबत घेऊन राज्य केलेलं आहे, स्वराज्य निर्माण केलेलं आहे, त्यामध्ये मुस्लिमही होते.
हम्म.
तिथं तर धर्माचा भेदही त्या माणसाने केलेला नाही. आम्ही जातीपातीचा भेदभाव करणारे माणसं नाहीत.
हम्म.
संत तुकाराम महाराजांना आपण सगळेच मानतो, ज्ञानेश्वर महाराजांना मानतो. ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज अ, हे आपले संत आहेत. त्यांनी सांगितलं की भेदाभेद अमंगळ.
हम्म.
म- वंजारी समाज असेल, मराठा समाज असेल किंवा हिंदू धर्मातील ज्या काही जातीपाती असतील, आम्ही अ, सर्वजण अ, विठ्ठलाचे भक्त आहेत.
हम्म.
आमच्या आणि मला वाटतं मराठा समाजामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जेवढे शिवाजी आणि संभाजी आड- नावाचे माणसं नसतील तेवढे वंजारी समाजामध्ये आहेत.
हम्म. हम्म.
आता तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी बाईट घेतली की चंद्रकांतजी कराड आहेत. मी तुमचा लहान भाऊ आहे का नाही तुम्ही सांगा.
हम्म. हम्म.
लहान भावासारखं राहतात सर आम्ही.
आहे आहे म्हणजे इथं दराडे असतील,
हा.
आमच्या सर सिरसाळा सिरसाळा परिसरामध्ये झेडपी सर्कलमध्ये जवळपास सत्तावीस हजार मतदान आहे.
आमचे संबंध चांगले आहेत ना.
हम्म.
सत्तावीस हजारामधला सर जवळपास दोन हजार फक्त वंजारा समाज मतदान आहे. तरी इथं धनंजय मुंडे साहेबांना साडेसात हजाराची लीड आहे.
हम्म.
जातीवाद असा लीडच मिळाली नसती ना.
हम्म.
ह्याच्यावरनं सगळ्या म्हणजे महाराष्ट्रानं कुठंतरी बोध घेणं गरजेचं आहे. फक्त सिरसाळा किंवा परळी किंवा धनंजय मुंडे किंवा वाल्मिकांना फक्त बदनामी करण्यासाठी.
हम्म.
आज धनंजय मुंडे साहेब वाल्मिकांना जातीवादीत बीड मतदारसंघ आपलं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे काय सहा मतदारसंघ येतात बहुसंख्येनं विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडेची सभा घेतल्या ना, प्रकाशदादांनी घेतल्या,
हम्म.
नंतर तिकडे विजयराजेनं घेतल्या, त्यावेळेस जातीवादी नव्हते का?
हम्म. हम्म.
आज प्रकाशदादाला वाटायलंय, सुरेश धस साहेबाला वाटायलंय, पंकज साहेब जातीवादीत, सभा घेताना जातीवादी नव्हत्या का? हो, सुरेश धस तर काय बोलले, मुलाला अंगावर पडला की पंकज ताईने माझं काम केलं नाही, कसं शक्य आहे हो?
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही सभा घ्यायला का बोलवलं?
मुंडे परिवाराला लाल दिवे दोन मिळाले म्हणूनच अं, जातीवादीत का? तुम्हाला जर लाल दिवा मिळाला असता तर तुम्ही जातीवादी म्हणलंच नसतात ना.
पण धनंजय मुंडेने ज्यांच्यासाठी सभा घेतल्या ते तर धनंजय मुंडेचा राजीनामा मागतात.
हे हे दुर्दैव आहे ना, धनंजय मुंडे साहेबाचं दुर्दैव म्हणावं लागेल.
हम्म.
हा, अहो आमच्या शेजारी एक अं, खामगाव कुंडी गाव आहे, तिथं एकही मराठा नाही, तरी त्या गावामध्ये प्रकाश दादांना लीड आहे.
हम्म. हम्म.
का? कारण आमच्या समाजाचे तिथं अं, आपलं बाबरी शेठ मुंडे होते, धनगर समाजाचे माधवराव निर्मळ होते, त्यांना मतं लोकांनी केली नाही.
हम्म. हम्म.
पण मराठा समाजाचे प्रकाश दादा म्हणून त्यांना मतं केली.
बरोबर.
जातीवाद असता तर तिथं मतच पडली नसते ना.
हम्म.
आज प्रकाश दादा या दोन्ही गावामध्ये लीड आहे, हे कुठेतरी बघावं लागेल ना.
हम्म.
फक्त यांचं काय, परळी मतदारसंघ बूथ ताब्यात घेते हे फक्त अफवा आहे, काहीच नाही बाकी.
हम्म. तुम्ही म्हणता, तुम्ही मराठा समाजाचे म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो आणि तुम्ही स्थानिक पुढारी पण आहेत. तुम्ही असं म्हणालात की इकडे तसं काही नाही, तुम्ही भाऊभावासारखे राहताय.
हम्म.
पण मग एखादा सामान्य मराठा जो राजकारण राजकीय नाहीये, एखादा सामान्य मराठा पुढे येऊन का सांगत नाही की असं काही नाही आमच्याकडे?
हम्म. हम्म. काय व्हायला लागलंय की मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणल्याप्रमाणे की दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराप्रमाणे जर आपण चाललो तर निश्चितच आपण जातीभेद करूच शकत नाहीत, कारण आपल्या दैवतांना आपल्याला ते शिकवण दिलेलीच नाही.
हम्म. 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 हम्म.
परंतु कोणीतरी येऊन समोर बोलायचं म्हणल्यानंतर आता तुम्ही माझी बाईट घ्यायलात, उद्या बघा मला कशा प्रकारच्या कमेंट येणार आहेत, हे गद्दाराचं आहे, हे लाभार्थीचं आहे, हे कार्यकर्ताचं आहे, हे गद्दार मराठा. मराठा समाजाने सर्वसमावेशक भूमिका सुरुवातीपासून घेतलेली.
हम्म.
माझ्या समा माझा समाज हा कोट्यावधी लोकांचा समाज आहे आणि माझ्या समाजानं जर आक्रमक भूमिका घेतली तर दंगल सदृश्य परिस्थिती होईल, अशी कमेंट कोणीही करू नये.
हम्म.
आणि कृपया छत्रपती शिवाजी महाराज सोडता मराठा समाजानं दैवत कोणाला मानायचीच गरज नाही. आपल्याला देवापेक्षाही छत्रपती शिवाजी महाराजच प्रिय आहेत आणि त्यांच्याच विचाराप्रमाणे चालणार.
हम्म.
तुम्ही कितीही आमच्या प्रेशराईज केलं, तुम्ही शिव्या द्या, आम्हाला मारा, तुम्हाला काय करायचं तर करा, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी प्रामाणिक आहोत आणि राहणार.
हम्म. हम्म.
आम्हाला आरक्षण भेटेल अगर न भेटेल, आम्हाला कुठली सुविधा भेटेल अगर न भेटेल, परंतु आमचं रक्त सांगतंय की मम दीक्षा भारत रक्षा मम मंत्र समानता. आमच्या छत्रपतीने सांगितलंय जातीभेद करायचा नाही, आम्ही करणार नाही. आमच्या छत्रपतीने मुस्लिम लोकांनाही सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले, आम्ही त्या विचारापासून लांब जाऊ शकतच नाहीत. जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी प्रमाण मानून जर कार्य करत असलात, तुम्ही जर दैवत बदलला असलं, तुम्ही जर एखाद्या राजकीय पुढाऱ्याला दैवत केलं असलं तर निश्चितच समाजाची वाट लागल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
आज अठरा पगड जातीतले लोक या ठिकाणी मराठा समाजाला शत्रू समजायला लागलेत. का समजायलेत? तुम्ही शिवाजी महाराजांच्या सोबतचे मावळे बघा, वेगवेगळ्या जातीपातीतले होते.
हम्म.
बाजीप्रभू देशपांडे होते, धनगर समाजातून खूप मोठे योद्धे होते, माळी समाजातून होते, बंज वंजारी समाजातून, बंजारी समाजातून लोक होते.
हम्म.
या लोकांनी जीव दिलाय छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. एखादा मदारी मेहतर म्हणून साधारण माणूस, नोकर असलेला माणूस मुस्लिम मावळा का स्वतःच्या जीव द्यायला तयार होतो? कारण छत्रपती शिवाजी महाराजांना तसं प्रेम दिलं आणि तशी शिकवण दिली. ती शिकवण आपण विसरायला लागलो कुठेतरी.
हम्म.
ठीक आहे, तुम्हाला आरक्षण भेटावं, एक मराठा समाजातला मी आहे, मलाही वाटतंय माझे मुलं बाळ शिकावेत, परंतु दुसऱ्याचा आपल्याला मुद्दा दूर न्यायचा नाही.
नाही, विषय आरक्षणाचा नाही.
ते परंतु हे जे प्रकरण आहे हे जातीवादाचं, हे हे आपल्या भागासाठी चांगलं नाही.
हम्म.
विशेषतः जे नेते मंडळी करायलेत, मला त्यांना हात जोडून विनंती, अरे अगोदरच आमचा बीड जिल्हा आवर्षण प्रवण आहे, इथं दुष्काळजन्य परिस्थिती, कधी पाऊस पडतो कधी नाही पडत.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रामध्ये जे बारा लाख ऊसतोड कामगार जातात ऊस तोडायला, त्याच्यातले सात ते आठ लाख लोक आमचे आहेत.
हम्म.
ऊस तुम्ही जर थोडं बीडच्या भागामध्ये गेला तर तिकडे मराठा समाजाच्या हातातही कोयताच आहे, त्यांच्या जमिनी पिकत नाहीत, त्यांनाही ऊसतोड कामगार म्हणूनच काम करावं लागतं. अशी दयनीय परिस्थिती आमची सगळ्यांची असताना जर तुम्ही आमच्या अंगावर जातीवाद आणि धर्मवाद जर टाकतान, आधीच उद्योगधंदे नाही, दुष्काळ आहे, सर्व गोष्टींच्या आमच्या इथं नोकऱ्या नाहीत, आणि जर परत जातीवाद जर आणला तर आमचे संबंध हे घराशेजारी घर, बांधा शेजारी बांध आहेत. उद्या आमचे भांडणं होतील ना, आमचे बांधाला बांध आहेत.
हम्म.
उद्या कराड साहेब तिकडून मला शिवाय देते, मी कराड साहेबाला देईन, तिथंच आमच्या हाणामाऱ्या होत्या, आमचे मर्डर होते. अरे हे थांबवा कुठंतरी, माणुसकीनं वागा आणि तुम्हाला जे काही पद हवेत तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने मिळवा. जातीच्या आधारावर कुठलंही पद मागू नका, जातीच्या आधारावर तुम्ही कुठलंही मंत्रिपद मागू नका आणि कृपा करून आमच्या नेतृत्वाला बदनाम करू नका. आमचं नेतृत्व आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे बहुजनांचं नेतृत्व आहे. आम्ही आमच्या प्रेमानं त्यांना निवडून दिलंय ना, आम्ही मराठा आहोत ना, आम्हाला कळतंय आम्हाला कोणत्या माणसाला मतदान करायचंय. त्यांच्या विरोधात कोण होते? मराठा समाजातले होते. आम्हाला नाही वाटले ते योग्य, आम्ही धनंजय मुंडे साहेबांना मतदान दिलं.
हम्म.
लोकसभेला आम्हाला पंकजाताई योग्य वाटल्या, आम्ही पंकजाताईलाच मतदान दिलं. आमचं पंचावन्न ते साठ टक्के गाव मराठा बहुल आहे, आम्ही का पंकजाताईला लीड दिली? तुम्ही आमच्या गावात येऊन आम्हाला विचारा ना.
हम्म.
तुम्ही असं कसं म्हणालात की फलना माणूस आपल्या जातीचा नाही म्हणून त्याला मतदान नाही करायचं? आमचं नेतृत्व धनंजय मुंडे साहेब आहेत, आमचं नेतृत्व पंकजाताई आहेत आणि आम्हाला ते प्रिय आहेत.
हम्म.
बाकी मतदारसंघातल्या लोकांनी आम्हाला खरंच सांगायची काही आवश्यकता नाही, मला असं वाटतं.
अ, इकडे पण तुम्ही आता जे काय सांगितलं त्याच्यावर तुम्ही आता म्हणतात की असं काही नाहीये, पण धनंजय मुंडेंवर जे आरोप होत आहेत ते आरोप करणारे नेते सुद्धा मराठाचे आहेत ना?
मग मी एक तर तिथंच आहे ना.
हा.
मी काय म्हणतो की ठीक आहे साहेब, जेवढे काय नेते तुम्ही आज विरोध करायले, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, तुम्हाला निवडून येण्यासाठी पंकजाताई किंवा साहेबांना सभा घेतली आहे का नाही घेतली आहे?
हम्म.
आणि तुम्हाला जर एवढा द्वेष होता, तुम्ही इलेक्शनच्या अगोदर सांगायचं होतं की तुम्ही येऊच नका, परंतु तुम्हाला अठरा पगड जातीनं या ठिकाणी मतदान केलेलं आहे.
हम्म.
बरं, महाराष्ट्रातली एकंदरीत परिस्थिती बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत विधानसभेचे, बहुसंख्य ठिकाणी मराठा आहेत.
हम्म.
ज्या ठिकाणी मराठा माणूस निवडून येतो त्या ठिकाणी तिथल्या ओबीसी एसी समाजानं मतदान केलं असेल का नाही केलं असेल?
हम्म.
बारामतीमध्ये चाळीस टक्के धनगर समाज आहे, तिथला धनगर समाज प्रामाणिकपणे मराठा माणसाला मतदान देतो.
हम्म.
मग एक दोन ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये जर वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व असेल तर आम्हाला ते मान्य आहे ना.
हम्म.
इथं शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये जर एखाद्या समाजाचं प्रभुत्व असेल, उदाहरणार्थ वंजारी समाज, तर आम्हाला त्यांचं नेतृत्व मान्य आहे ना. प्रत्येकच ठिकाणी आपलाच माणूस असावा, मराठाच असावा, हा जो हट्ट आहे तो मराठा समाजाने सोडावा. आणि ज्या भागामध्ये जो जो समाज पुढं आहे शैक्षणिक आणि सर्व सर्व गोष्टीमध्ये किंवा एखाद्या मतदारसंघामध्ये, ठीक आहे, आपण मान्य करू एकच हजार लोकसंख्येमध्ये एखादा समाज आहे, परंतु त्याच्यातलं नेतृत्व जर आम्हाला चांगलं वाटलं तर मराठा समाजाने मोठं मन करून ते नेतृत्व स्वीकारा. आपण जातीच्या आधारे आपलं नेतृत्व निवडू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनाही निवडताना लोकांना जात बघितलेलं नाही, त्यांचं फक्त ध्येय बघितलेलं आहे, त्यांचं विजन बघितलेलं आहे. आम्ही धनंजय मुंडे साहेबांचं फक्त विजन बघतो. नेता कसा आहे आमचा? आमचा नेता सर्वसमावेशक आहे, बहुजन समाजाचा आहे आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये काहीतरी विजन दिसतं. आम्हाला वाटतंय दुष्काळी भागाला, आमच्या परळी तालुक्याला, बीड जिल्ह्याला, मराठवाड्याला कुठेतरी चांगलं नेतृत्व लाभलंय म्हणून आम्ही त्यांच्या मागे आहोत. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल किंवा विदर्भातले जे पुढारी त्यांना विनंती की पहिल्यापासून असं झालंय, स्वर्गीय मुंडे साहेब स्वर्गीय मुंडे साहेबांनी या बीड जिल्ह्यासाठी खूप लढा दिलेला, त्यांनाही जातीच्या आधारावर विरोध झाला. त्यानंतर विलासराव देशमुख साहेब आहेत, दूरदृष्टीचे माणसं होते, त्यांनाही मरा मराठवाड्याच्या नेत्याला दाबण्याचाच प्रयत्न पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी केलेला आहे. इथल्या दुष्काळी जनतेने ही गोष्ट लक्षात घ्यावी. एखादी एम I D C येताना आपल्याला सढळ हस्ते काय दिलं गेलं नाही, आमचा कधी अनुशेष पूर्ण भरून काढलेला नाही. मराठवाड्याचा अनुशेष भरून काढला का? विकासाच्या बाबतीमध्ये आम्हाला मोठे मोठे प्रकल्प दिले नाही.
आक्रमक भूमिका मांडली आहे, पण बाहेरचा जो मराठा समाज आहे जो तुमच्या सोबत म्हणजे या मतदारसंघाच्या बाहेरचा जो सहमत नाहीये तो तुम्हाला कमेंटमध्ये शिव्या घालणार बरं, जर खरं नसेल तर.
घालू द्या, काय हरकत नाही. मराठा समाज पण सत्य बोलायला माणसानं मागं नाही सरलं पाहिजे. आजच्या घडीला जर मराठा समाज सत्य मांडायला चुकला तर आमचं नेतृत्व संपन. आणि आमचं नेतृत्व हे पंचवीस तीस वर्षे कष्ट करून पुढे आलेलं नेतृत्व आहे धनंजय मुंडे साहेब. आम्हाला त्यांना संपू द्यायचं नाही. तुमच्या विधानाला आम्ही सहमत नाहीत. आणि इतर जे मराठा समाज आमचा तालुका आणि जिल्हा सोडून आहेत त्यांना हात जोडून विनंती, बाबांनो आमचं संसार व्यवस्थित चाललेत, तुम्ही आमची काय चिंता करू नका. आजपर्यंत तुम्ही केले असेल तर तुमचे धन्यवाद, इथून पुढे आमची चिंता करू नका. मराठा, वंजारी, बंजारी, धनगर, दलित समाजातले आम्ही भाऊ भाऊ म्हणून राहू इच्छितो. इथं मुस्लिम समाजातले बहु बहुसंख्य लोक आहेत, आमच्या भावाप्रमाणे आहेत ना. आम्हाला सगळ्यांना एकत्र राहायचं, आम्हाला विकास पाहिजे. आमचा भाग दुष्काळी आहे आणि आमच्या नेतृत्वाला संपून तुम्हाला मिळणार आहे काय? तुम्ही काय सुपाऱ्या घेतल्यात का इतर कुठल्या नेत्याकडून आमच्या नेत्याला संपवायच्या? आमचं आमचं नेतृत्व आम्हाला दैवतासारखे, आमच्या भागातला विकास आहे, ते तुम्ही खुडून खुडून टाकू नका, आमचा स्पष्ट मत आहे.
ठीक आहे, तुमच्या तुमचा फीडबॅक तुम्ही आता कमेंटमध्ये वाचा. मी यांना पण विचारणार एक प्रश्न. मला तुमचं नाव आणि गाव सांगा.
मी-
यांनी जे मुद्दे सांगितले ते ते खरे आहेत का? आजूबाजूच्या गावात काय परिस्थिती आहे?
माझं नाव सिद्धेश्वर कराड, माझं गाव तपोवन आहे इथंच. आमच्या गावामध्ये एक शंभर दीडशे मतदान मराठा समाजाचं आहे आणि दोन अडीचशे मतदान अं, वंजारी समाजाचं आहे. पण अं, तुम्ही जर आमच्या गावात गेलात, तुम्ही आता बाईट घ्यायला सुद्धा जाऊ शकतात, तर आमच्या गावात असं वंजारी मराठा किंवा आरक्षणाच्या वादावरून बी आमच्या गावात कसलाच वाद नाही.
समजा आरक्षणाचा विषय असला तर मराठा समाज म- जरांगे पाटलांच्या मागे राहते, आम्ही समजा हाके साहेबांच्या मागे राहतात, आम्ही जिथं तिथं लढा देतात, पण आम्ही इथं ते राजकारण आम्ही इतर संबंधात येऊ देत नाहीत. आणि त्यामुळं काय आमच्या गावात आम्ही चांगल्या प्रकारे नांदायला आ- पण होईल काय परळी तालुक्यात आमच्या अ, तालुक्यातल्या मराठा समाजाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण आमच्या तालुक्याच्या बाहेरचा जिल्ह्यातला महाराष्ट्रातला जे मराठा समाज आहे यांना परळीविषयी गैरसमज करून दिलेला आहे की परळीच्या मराठा समाजावर खूपच अन्याय आहे, त्यांना दाबून ठेवलं जात आहे.
हम्म.
पण अशी काहीच परिस्थिती नाही. फक्त आमच्या तालुक्यात काय झालं, एखादा मराठा युवक किंवा एखादा मराठा अ, नेता किंवा मराठा समाजातला सामान्य माणूस पुढे येऊन बोलला की त्याला भयानक ट्रोल केले जाते. अगदी त्याच्या आई माई त्याच्या बहिणीपर्यंत आईपर्यंत काही बी बोलले जाते, म्हणून लोक पुढे येऊन बोलायला घाबरायलेत. त्याच्यामुळं बाहेरच्या समाजाला वाटायला की मग हे शांत का बसायलेत, तर हे शांत बसण्याचं कारण ट्रोलिंग आहे, बाकी काही नाही. आणि त्याच्यामुळे बाहेरच्या समाजाला थोडा गैरसमज व्हायला आमच्या तालुक्याबद्दल. ज्यांना ज्यांना अण्णा आणि अं, धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई साहेब यांना अनुभवलंय का, ते माणूस कधीच त्यांना विरोध करू शकत नाही. तुम्ही लांबूनच अं, म्हणजे दुरून डोंगर साजर जसं म्हणतात तसं लांबून हिरो दिसतंय, पण जवळ गेल्यास काय असते. तर लांबून तुम्ही अनालिसिस अनालिसिस करू नका, तुम्ही अनुभवून बघा ना त्या माणसाला. उगा कोणीतरी म्हणायलंय म्हणून वाईट आहेत, कोणीतरी म्हणायलंय म्हणून चांगलं आहे, हे चुकीचं आहे. आणि विषय कसा आहे, जरांगे पाटलाचा आहे, तर जरांगे पाटलावर मराठा समाजाच्या लोकांना आई वडिलापेक्षा जास्त विश्वास ठेवलाय, कारण की आपल्या लेकरा बाळाला कुठेतरी न्याय मिळेल, कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण मिळेल. तर जरांगे पाटलांना सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्यावर एवढा विश्वास टाकलाय तर आपण ह्याचा वापर जातीवाद करण्यासाठी करू नये. ह्याचं विभान जरांगे पाटलांना ठेवणं गरजेचं आहे. समाजासाठी लढा, आरक्षणासाठी लढा, त्याच्याबद्दल कुणाचंच दुमत नाही, पण इतर गोष्टीत तुम्ही राजकारण करून जातीय निर्माण करणं चुकीचं आहे.
तर <clears throat> हे अ, सगळ्या लोकांशी आपण या बोललो काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. अ, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण अ, तुमचं काय सरपंच कोणत्या गावचे?
काय सर्व
रामेवाडी, कासारवाडी.
काय नाव?
भगवान पोळ.
काय परिस्थिती आहे गावात? धनंजय मुंडेंचा राजीनामा मागायला द्यायचा का?